नमस्कार शेतकरी मित्रांनो, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शे नमो शेतकरी योजनेचा एक नवीन जी आर आलेला आहे आणि तो जी आर म्हणजे नमो शेतकऱ्याचा जो थकीत हप्ता होता दोन आठ ऑगस्ट दोन हजार द पंचवीस रोजी पी एम किसानचा जो हप्ता काय केलेला होता, शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केलेला होता आणि त्यातच हा हप्ता मागं पाठीमागं राहिला होता. त्यामुळं आता काय झालेलं आहे, ह्या सातव्या हप्त्याचा नमो शेतकरी योजनेचा जी आर आलेला आहे. तो थकीत हप्ता होता, तो थकीत हप्ता काय होणार आहे, आता शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. एप्रिल आणि जून जुलै जुलैचा हप्ता हा काय झालेला होता, शेतकऱ्याचा नमो शेतकऱ्याचा राहिलेला होता आणि तो हप्ता मग काय झालेला आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर येणार आहे. कारण वर्षाकाठी सहा हजार रुपये पी एम किसानचे आणि सहा हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्याला काय होणार आहेत, दिले जातात. त्यातले मग हा सातवा हप्ता जो होता नमो शेतकरी योजनेचा तो बऱ्याच दिवसापासून रखडलेला होता, आलेला नव्हता. त्यामुळं आता त्याचा त्याला काय लागलेलं आहे, मुहूर्त लागलेला आहे असंच म्हणावं लागेल. आणि मुहूर्त लागल्यामुळं त्या नवीन एक जी आर काढला, एकोणीसशे साडे एकोणीसशे दोन हजाराच्या कोटीचा रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि हा थकीत हप्ता जो राहिलेला आहे, कारण तसे तर दोन हप्ते थकीतच राहिलेले आहेत बऱ्याच दिवसापासून नमो शेतकऱ्याचे पैसे पडलेले नाहीत, ते सुद्धा राहिले जे थकीत हप्ते आहेत त्याचेसुद्धा काय होणार आहेत, शेतकऱ्याला हप्ते पडणार आहेत. आणि हा चालू हप्ता हा थोड्याच दिवसामध्ये काय होणार आहे, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केला कर केला जाणार आहे. कारण जसे पी एम किसानचे पैसे डायरेक्ट डी बी टी थ्रू शेतकऱ्याच्या खात्यावर येतात, त्याच पद्धतीने नमो शेतकऱ्याचा हा सातवा हप्ता काय होणार आहे, डायरेक्ट त्यांच्या खात्यावर वर्ग केला जाईल. हा थकीत हप्ता राहिला होता पाठीमागं, त्याचा नवीन जी आर आत्ताच आलेला आहे आणि तो जी आर काय झालेला आहे, तीन सप्टेंबर रोजी म्हणजे आजच काय केलेलं आहे, शासनाने काढलेला आहे. त्या त्या हप्त्याची पैशाची तरतूदसुद्धा केलेली आहे आणि तो हप्ता काय होणार आहे की त्या काही दिवसातच शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. शेतकऱ्याला ते पैसे महाडीबीटी थ्रू भेटून जातील, डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला ते पैसे जमा होतील. तर ते ज्यांना पी एम किसानचे हप्ते चालू आहेत अशा शेतकऱ्याला हे हप्ता काय होणार आहे, मिळणार आहे.